कुमार देशमुख यांनी विकासाची अनेक कामे केली, जगदीश होंडराव यांचे प्रतिपादन. महायुती अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ सोमवारी सकाळी प्रभाग क्रमांक तीन मधून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत आमदार विजयकुमार देशमुख यांचे जागोजागी औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे जगदीश होंडराव म्हणाले की, प्रभाग क्रमांक तीन मध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपचा झेंडा आहे. विजयकुमार देशमुख यांनी विकासाची अनेक कामे केली आहेत. मागील मताधिक्यांपेक्षा यंदा मताधिक्यांचे वाढेल, असे प्रतिपादन यावेळी जगदीश होंडराव यांनी केले.
चे उमेदवार तथा माजी पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक तीन जोडवापेठ या भागात भव्य दिव्य असं पदयात्रा करण्यात येत आहे. या पदयात्रेचा मार्ग नवदुर्गा माता जोडवापेठ येथून सुरुवात होऊन कुंभारवेस, चौडेश्वरी मंदिर, कन्ना चौक, शिंदीखाना परिसर ते जोडवापेठ बिना जनरल स्टोअर्स येथे समाप्ती करण्यात येणार आहे. या भागातील जोडवापेठ हे भाग, भवानीपेठ हे भाग, प्रभाग क्रमांक तीन असो, हे पूर्व भाग पारंपरिक भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचेच मतदारसंघ असल्यामुळे येथे भरभरून प्रतिसाद मिळतच आहे व मालकाच्या अनेक एक ना अनेक का कामं केल्यामुळे आणि एका नगरसेवकापेक्षा पण जास्त प्रत्येक घरात इथं मालक पोचल्यामुळे मालकाला मनापासून लेडीज असो, जेंट्स असो, वयोवृद्ध असो व आत्ता जस्ट आलेले अठरा ते बावीस वर्षातील मतदार असो, भरभरून आम्ही सर्वांपर्यंत पोचतो आहेत. सर्वांचा प्रतिसाद चांगला आहे व गेल्या वर्ष गेल्या पाच वर्षाखालील मताधिक्यापेक्षा पण यावेळेस त्याहून जास्त एक लाख मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल प्रभाग क्रमांक तीनच्या वतीनं किंवा सर्व स भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं. एवढं दोन शब्द.
यावेळी आशिष जुलंगे, विमल पुट्टा यांनीही मनोगते व्यक्त केली. ही पदयात्रा जोडवापेठ, कुंभारवेस, चौडेश्वरी मंदिर, कन्नड चौक, शिंदीखाना, जैन मंदिर, बिना जनरल स्टोअर्स येथे पार पडली. या पदयात्रेत प्रशांत फत्तेपूरकर, नागेश गंजी, श्रीनिवास दंडी, भीमाशंकर पदमगोंडा, सिद्धाराम मठपती, विजयालक्ष्मी गड्डम, इंदिरा कुडक्याल, लता इंडे, आशा होनराव, जयश्री हवले, रंगनाथ बंकापूर, रमेश दुलंगे, आप्पासाहेब पटणे, मल्लीनाथ वारत, बसवराज हिंगमिरे, अजित यादवाड, रमेश ओळागड्डे, प्रशांत धनुरे, जगदीश बोडा, विजय मद्दा, संतोष कोळी, नागनाथ कोळी, इंद्रजित सुरवसे, नागनाथ बिराजदार, वीरेश वारद, श्री हिंगमिरे, राजेश बुद्धेंसह आदी नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.